नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता. आजपासून मी डेली रुटीनचे व्हिडिओ शेअर करणार आहे छोट्या ब्लॉगमध्ये. तर मी सकाळी सकाळी लेकराला टिफिन द्यायला गेले होते. त्याच्यानंतर येऊन मी अस्तर वगैरे कट करून तीन ब्लाऊज कट करायचे होते, ते कट केले. परत आपल्याला हे जे मी हे व्हिडिओ टाकत आहे ते दिवसभराचा एक दिवस आधी शूट करून दुसऱ्या दिवशी हे आज टाकत आहे. एडिट वगैरे करून त्याच्यात व्हॉइस वगैरे द्यायला लागते. तर हा आज करत आहे. तर आजचा व्हिडिओ घेतलेला ते उद्या येईल. तर अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा आणि असे व्हिडिओ बघायला आवडतील का कमेंट करा. तर मी एक तिथे रेड कलरचा ब्लाऊज स्टिच करायला बसले. मी तीन ब्लाऊज कट केले होते. इथे एक आहे ते हिरवा, त्यांनी माझे कारागीर आहेत त्यांनी शिवत आहेत. अजून एक जे आहे डार्क शेवाळी टाईपचा, ते माझ्या भाऊजाईनं अर्धा शिवलेला आहे. त्याच्यामधला अजून अर्धा राहिलेला आहे. तिने बाहेर गेलेली होती मार्केटला, तर ते ब्लाऊज तिनं आल्याने शिवल. हे ते ताई शिवून घेऊन गे ताई शिवलेले आहेत त्या कारागीर ताई. हे पूर्ण ब्लाऊज पायपिंग त्यांना जमत नाही, मी करते. हे आहे ते माझ्या भाऊजाईनं शिवलेलं आहे. हे पायपिंग वगैरे माझ्या भाऊजाईनंच केले. हे पूर्ण कॉड पायपिंग आहे. डीप गळा आहे, एवढा डीप असला तरी ते गळा उतरत नाही. आणि बघा अशा प्रकारे स्टोनचे आहेत सर्व ब्लाउजेस. गळा उतरत नाही म्हणजे तर कटिंग वगैरे व्यवस्थित आपला बराबर घेतला पाहिजे, त्या हिशोबाने की जर केला तर नाही कटिंग होत. हे मी शिवलेलं आहे. स्टोन वर्क आहे पूर्ण, स्टोन पॅचेस वगैरे आहेत, काचे काच वगैरे आहेत. अशा प्रकारे हे असल्यामुळं त्यांना हार्ट जाते म्हणून मी शिवलेलं आहे. बॅक साईडचा गळा पण खूप छान आहे आणि हे छोटे छोटे पाईप्स आलेले आहेत बॅक साईडला. ह्याचा लाँग व्हिडिओ पण घेतलेला आहे. ह्याचा लाँग व्हिडिओमध्ये मी क्लिअर दाखवते. तर अशा प्रकारे हे दिवसभराचा रुटीन घेतलेला आहे. संध्याकाळचा व्हिडिओ आहे. लास्ट हे दोन गाऊन करायचे होते, खूप मोठे आहे, मुलीची हाईट कमी आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ.